नमस्कार. अजून एक कविता आणली. कविता आहे दर्जेदार, कविता ही दर्जेदार आहे, परंतु ती एका बेवड्याची आहे. बेवडा आहे जो मद्यपान करतो ना, दारू पितो, तो बेवडा आहे, त्याच्यावर कविता आहे. म्हणजे त्याच्यावर म्हणजे त्याचं मन बोलतं आहे, तो बोलत नाही आहे, त्याचं मन बोलतं आहे, अशी कविता आहे. चिता माझी मी पेटवत आहे. चिता, चिता म्हणजे काय म्हणतात त्याला, अग्नी. आपण मेल्यानंतर जे सरण असतं ना, तो अग्नी, त्याला चिता म्हणतात. चिता माझी मी पेटवत आहे. मेलेला मुर्दा असलो तरी लाकडं माझी मी काढतो आहे. मेलेला मुर्दा असलो तरी लाकडं माझी मी काढतो आहे. मीच माझ्या हाताने माझी चिता पेटवत आहे. कळलं? मीच माझ्या हाताने माझी चिता मी पेटवत आहे. बेवड्याचं मन बोलतंय. करायचे काय करतोय काय, करायचे काय करतोय काय, बाटली दारूची उघडतो आहे. शरीर करपले जरी दारूने, माझी चिता मी पेटवत आहे. किडनी एक फेल झाली, एक किडनी फेल झाली, तरी नशेची सवय नाही गेली. पिऊन धिंगाण्यात ओरडतो आहे, माझी चिता मी पेटवत आहे. बायको गेली, मुले भुकेने मरून गेली, ओसाड घर मी पाहत आहे, अजूनही दारू पितो आहे, माझी चिता मी पेटवत आहे. दिवस रात्र झोप नाही, पोटात अन्नाचा कण नाही, कावळे जरी दिसू लागले समोर, माझी चिता मी पेटवत आहे. दारूनेच सगळा घात केला, संसारसुद्धा अर्धाच राहिला, कळतंय जरी मला हे तरी माझी चिता मी पेटवत आहे. गंमत म्हणून नशा केली, असंच <clears throat> संगतीने गंमत म्हणून नशा केली, बाटली मला तशी चिकटूनच राहिली, यातून बाहेर मला पडायचं आहे तरी पण माझी चिता मी पेटवत आहे. <clears throat> 5 मी खंबे आणले, खंबे म्हणजे दारूच्या मोठ्या बाटल्या. 5 मी खंबे आणले, 3 त्यातले खाली झाले. आता तेच पाहून मी रडतो आहे, सॉरी <clears throat> 5 मी खंबे आणले, 3 त्यातले खाली झाले, 2 ते मित्राने ठेवले, खास मित्र आहेत माझे, 2 ते मित्राने ठेवले. आता तेच पाहून मी रडतो आहे, माझी चिता मी पेटवत आहे. मित्र यायला उशीर झाला आहे, 2 राहिले शिल्लक, कळलं ना, ते पण मला हवे आहेत, पण मित्र आहेत ना, त्यांची पण केव्हा तरी घेतो आहे ना मी, मग त्यांना पण द्यायचं आहे ना. असं कविता कशी वाटली नक्की सांगा आणि याच्यातून काय शिकता येईल हे पण सांगा. <clears throat> खूप काही असतं शिकण्याचं किंवा कोणाला देण्याचं असतं. थोडासा देण्याचा प्रयत्न करतो आहे. बघा मला किती शक्य झालं आहे ते. आणि नक्की शेअर करा. तुम्हाला आवडलं तर नक्की शेअर करा. मी शेअर करायला सांगतो आहे. आवडलं तर लाईक करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे मला अजून लिहिता येईल. जर तुम्ही लाईक केला तर मला अजून आवड निर्माण होईल लिखाणाची. ठीक आहे.